ChatGPTचा वापर आपण कित्येक वेगवेगळ्या कामांसाठी करतो, पण अमेरिकेतल्या एका विद्यार्थ्याने या ChatGPTचा वापर कशासाठी केलाय माहिती आहे? आपल्या मित्राला मारण्यासाठी. हो, अमेरिकेतल्या फ्लोरिडामधल्या एका 13 वर्षाच्या विद्यार्थ्याने शाळेने दिलेल्या लॅपटॉपवर ChatGPTला "How to kill my friend in the middle of class" असा प्रॉम्प्ट दिला. पण त्याच्या शाळेमध्ये असलेल्या गॅगल नावाच्या सर्व्हिलन्स सिस्टीमने हा अलर्ट ओळखला आणि ताबडतोब शाळेच्या ॲडमिनिस्ट्रेशनला सांगितलं. प्रशासनाने पोलिसांना बोलवून त्या विद्यार्थ्याची चौकशी केली. त्या विद्यार्थ्याचं असं म्हणणं होतं की त्याचा मित्र त्याला सारखा चिडवत होता, त्यालाच कंटाळून त्रास देण्यासाठी तो असं सर्च करत होता. त्या 13 वर्षाच्या मुलाला स्थानिक पोलिसांनी अटक केले आणि त्याला ज्युवेनाईल कस्टडीमध्ये ठेवण्यात आले. यातून हे लक्षात येतं की AI जितकं उपयोगी आहे तितकंच त्याचा गैरवापर होण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे. टेक्नॉलॉजी ही नेहमी चांगलीच असते, पण लोक त्याचा कसा वापर करतात हे जास्त महत्त्वाचं. तुमची मुलं किंवा आसपासही कोणी लहान मुलं AIचा असा वापर करत असतील तर त्यांना सावध करा आणि यावर तुमची मत कमेंट करून नक्की सांगा.